नमस्कार मित्रांनो, 7 HP diesel power weeder आहे हा. त्याला दोन डुबे बांधलेले जोडलेले आहेत. माणसाची गरज नाही, काही नाही, काही नाही. बघा मागं एकदम मस्त चालते, बरोबर तुरीच्या मधोमध धरलेले आहे. राईट चालते पहा. तुरी पेरलेल्या आहेत आणि तुरीत आणखीन ही आहे भगर डुब्यावरची, एकदम मस्त मध्ये चालते पहा मित्रांनो. झाडाला अजिबात धक्का लागत नाही बिलकुल, एकदम भारी चालते मित्रांनो, काही अडचण येत नाही बघा. आणि खेटून किती चालतंय पहा मित्रांनो, एकदम गवत सुद्धा राहत नाही, अजिबात गवत राहत नाही, खेटून चालतंय एकदम. दोन डुबे आहेत मित्रांनो मागं आणि 7 HP diesel power weeder आहे. आपण बसून चालवायचं बनवलेलं आहे मित्रांनो त्याला, ते मागं चालवायचं होता, आपण जुगाड बनवलेलं आहे ते बसून चालवायसाठी. मागून चालायचं एवढं सक्सेस नाही मित्रांनो. हे बघा किती मस्त चालतो. आता तुम्हाला जर याच्यात जर मागून धरून चालवायचं जर पॉवर विडर असता तर तुम्हाला इतक्या तुरीत इतक्या खेटून हाणता झालं नसतं, लगेच तुरी निघतात मित्रांनो त्याने. थोडं बी त्याला निबर जमत नाही, लगेच झटका आणते साईडला कुठे कुठे बी. हे बघा कसं राईट चालतंय मित्रांनो, अजिबात तुरीला धक्का नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मस्त माझी एकदम खेटून चालतंय. बैल जसे चालते तसेच चालतंय मित्रांनो, काही अडचण येत नाही बघा. झाड जात नाही तुरीवर, डुबं पण जात नाही बघा, मस्त चालतंय. हे का कसं दिसतंय बघा, डुबे लागतेत बी भरपूर बघा. बघा आता क्लिअर दिसतंय किती खेटून चालतंय मित्रांनो. कोणाला बनवायचं असेल तर संपर्क साधा, पॉवर विडर बनवून मिळेल, अटॅचमेंट पण मिळतील त्यासोबत बनवून, काही अडचण नाही. कोळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. कॉन्टॅक्ट नंबर 9834200383 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोळगाव येथे बनवून मिळेल. बघा वळायला पण काही अडचण नाही वळायला मित्रांनो. एकदा मागं पुढं केलं की लगेच वळून तासाला लागतंय मित्रांनो. बघा लागला तासाला आलं, म्हणजे एकदम सक्सेसफुली आहे मित्रांनो, काय अडचण येत नाही त्याच्यात. पहा झाड उपटत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. बघा तुरी किती मस्त दिसतात बघा, क्लिअर खेटून चालतं एकदम आवतं. दोन्हीकडून दोन आवतं आहेत आणि मध्ये तुरीचे आहे आणि साईडने भगरीचे तास आहेत. ही एक नळी भगर पेरलेली डुब्यावर आणि बाकीची तुरी. एकदम भारी चालते मित्रांनो. खेटून बघा किती चालतंय मित्रांनो, एकदम खेटून चालतंय, झाडाला धक्का लागत नाही, बैलासारखं चालतंय मित्रांनो. बैलाला इथं चालवायला दोन माणसं लागली असते मित्रांनो, दोन डुबे चालवण्यासाठी दोन माणसं लागतात. बघा इथं.